रिलॅक्स.
पॅक कर.
उठा हळूच, पाय इकडे, डोकं. कमरापासून दोन्ही पाय दुखता ना?
हो, पाय पण दुखतात.
आता मी काय नीट सांगतोय, नीट ऐका.
हा.
तुमच्या कमरामध्ये इथे L4 5 L5 मध्ये गॅप.
हो.
तर दोन्ही ठिकाणी वरची डिस्क खाली सरकली.
हो.
डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं जसं कार्टिलेज फाटून बाहेर आलं तशी एकदम ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला होतं.
हो हो.
आता जेव्हा या नसा या ऍक्टिव्ह होतील तेव्हा हे कमरापासून दोन्ही पाय दुखणं बंद होईल.
हो.
पण हे 1-2 दिवसात डिस्क पोझिशनला जाणं, कार्टिलेज लेवलला जाणं शक्य नाही.
हो.
जसं जसं डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा हे क्लिअर होईल. यालाच म्हणता येईल saitika problem. पण मरेपर्यंत जरी गोळ्या औषधं खाल्ल्या तर उपयोग नाही.
हा. हो ना, गोळ्या तर.
आता हा आजार जसा एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तसा तो मरेपर्यंत असतो.
हो. हो हो.
तसं मणक्याचा आजार लागला तो मरेपर्यंत. पण त्याला तुम्ही नियमात राहिले, हा आजार तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही. समजलं? म्हणजे मरेपर्यंत माझ्याकडे काय कोणत्याही डॉक्टरकडे जायची गरज नाही. पण नियम तोडला, पुढच्या 15 दिवसात परत तुम्हाला डॉक्टर बघावं लागेल.
हा. हो हो.
का की त्याला काय जे नियम असतात ते लक्षात आले पाहिजे.
हो.
आता इकडून पुढे त्याला नियम आहे, 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसेल असं काही करायचं नाही, आंबट वातड, गॅस, ॲसिड, पित्तवली या गोष्टी खायच्या नाही.
हो.
पुढचे 3 महिने कमराचं बेल्ट लावूनच काम करायचं किंवा प्रवास करायचा.
हो हो. बेल्ट आहे माझ्या.
कमराला झटका बसेल असं काही करायचं नाही.
हो.
एकदा डिस्क पोझिशनला गेली, गादी लेवलला गेली तर ओके. ठीक आहे, झोप व्यवस्थित.
असं झोपू का?
हां, असं लूज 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 लूज. कुशल झोपा, माझ्याकडे काम करा. एका काना झोपा, माझ्याकडे करा. हां, सारखं पुढं.
असं.
हां, करा अशी आई. हां, करा अशी आई.
नाही, असं.
काना. हां, करा अशी आई, करा. बस, रिलॅक्स. उठा हळूच, पाय इकडे, डोकं तिकडे. उठायचं.
तिकडे कशा काय?
इकडे इकडे, डोकं इकडे करा. करा इकडे. माझ्याकडे तोंड, माझ्याकडे तोंड करा. करा या का करा अशी. रिलॅक्स.
पॅक कर.
उठा परत, पाय इकडे, डोकं तिकडे करा. पालथं झोपा, पूर्ण पोटावर झोपायचं. मॅडम.